हरिके माझी पाठी थापटी, जाई उठा उठी शुद्धी सांगे.
प्रभू रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान महाराज की.
की जय. जय.
असो सर्व श्रोते सज्जन, लहान थोर, आबालवृद्ध, माता भगिनी, तरुण बंधू, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, गुणवृद्ध, पुरुष रती महारथी, वाचे सूचक सर्व असताना महाराज मंडळी, कथेला सुरुवात रम्य ramayan आहे, गोड ramayan आहे आणि मुरलेलं ramayan आहे. पण आमचा आंधळ्याचा पायगुणच असा आहे. <laughs> आम्ही आलो की सगळे एक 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 सगळं मार्गस्थ झाले, पण असं आम्हाला काही कोण कोण गेले दिसत नाहीये. तरी असताना पुढं असताना ज्यावेळेस मारोतराया वानराच्या समोर असताना रामेश्वरला आले परत, आणि परत आल्यावर या हनुमान हा स्वतः असताना अंगदाला, जांबवंताला, नळनीळाला भेटल्यानंतर सीता मातेला कसे भेटलो आणि मुद्रिका ज्यावेळेस टाकली त्यावेळेस असताना हनुमंतराय सांगतात, मग सीता मातेनं माझी पाठ थापटली आणि पाठ थापटून शाबासकी दिली आणि गोड कमीत कमी अक्षर न सोडता या बाळानं वाच नीट वाचलं म्हणून मी सुद्धा त्याची पाठ थापटितो आणि शाबासकी देतो. वाच.
सखा जीवलग मज तू, आता तुझे चरणी ठेविते माथा, शीघ्र जावोनी हनुमंता श्री रघुनाथा आणावे.
त्यावेळेस असताना माता सीता अशोकवनामध्ये मला अशी भेटली वानर मंडळीनो, आणि मी पाहिल्याबरोबर वाचताना मला म्हणले की जोडून या कर चरणी ठेविला माता, हात जोडले, पाय पडू लागले, पुन्हा पुन्हा असताना लोळून घेऊ लागले. हे हनुमंता, हे हनुमंता, हे हनुमंता, माझला सांग मा मारुती कधी भेटेल रघुपती, हा जो प्रभू या कधी भेटेल ते असताना तेवढं मला सांग हनुमंता, असे सीता माता म्हणली. हे सर्व वानराला जांबवंता सहित हनुमंत बोलू लागले.
शीघ्र करावया गमन, म्या मागितले अभिज्ञान, मस्तक मणी घेऊनी खून, आलो न धरावा जावोनी.
वा, लवकरात लवकर असताना लंकेतून आज जलव या वानरला भेटायचंय, रामाला आणायचंय असं सीतेनं असताना सांगितलं. आणि मी त्यावेळेस असताना विचारलं की मला काहीतरी माते, मी जशी असताना दहा अवताराची असणारी मुद्रिका आणली होती तसं काहीतरी असताना मला एखादी वस्तू द्या आणि वस्तू देऊन मला मार्गस्थ करा, आशीर्वाद द्या, असे असताना माता सीता मला बोलले. जी सीता सीतेचा शोध आला केला तो असताना मी तुमच्या समोर सत्य सांगितलं असं हनुमंत बोलतात.
लंकेसी आहे सीता सती, शुद्धी म्या आणिली निश्चिती, विकल्प न धरावा चला रघुपतीला शुद्धी सांगो.
लंकेमध्ये माता सीता ऐसाहेब आहेच आहे विश्वजननी, यात काय कोणी संशय घ्यायचा नाही. तुम्ही आताच आता आपण तो केली सीता सुधी मूळ ramayan आधी आपण हे शोध केलेला रामाला लवकर जाऊन सांगू असं हनुमंत सगळ्या वानराला असताना सांगू लागले.
एकोणी हनुमंताचे वचन वानरा तळमळ पूर्ण, न सांगेची युद्ध दारुण बुद्धी कोण करावी.
सगळे असणाऱ्या वानराच्या मनामध्ये एकच तळमळ येता होते. हनुमंताला असणारा जिकून तिकून जखमा होत्या, जिकून तिकून असताना वजदी असून वार झालेले असणारे होते. ते वार पाहून असताना या प्रत्येकाला वाटत होतं हनुमंत खरं सांगतोय, पण काहीतरी दडवितोय, काहीतरी पूर्णपणे आपल्याला सांगत नाहीये. याच्यासाठी बाबा हनुमंत आम्हाला तुम्ही सांगा काय काय लंकेत घडलं ते.
एकोणी हनुमंताचे वचन अंगद सुखावला आपण, सीता शुद्धी तुवा आणून रामाचा प्राण वाचविला.
त्यावेळेस असताना हमेशा करता सीतेची शोधी करून अंगद असताना म्हणू लागला, सीतेचा एक प्रकारचा पत्ता लावून तुम्ही काय केलंय, रामाचा जो प्राण असताना कासावीस होत होता, राम झाडा कवटाळीत होते, राम दगडाला भेटत होते, ते राम आता शांत झाले. त्याच्यासाठी आपण रामाला जाऊन या सीतेचा शोध सांगावा.
वानरांच्या कोट्यून कोटी पडल्या होत्या प्राण संकटी, तुवा वाचविल्या उठा उठी शुद्धीसाठी सीतेच्या.
हे हनुमंता, वानराच्या कोट्यान कोटी सगळे वानर असताना सीतेचा शोधासाठी निघाले, त्या बेळामध्ये मूर्छन अवस्थेत कोमात गेले. त्याला सगळे वानर शेपटात बांधले, त्यांना असताना फळार पाणी हे सगळं असताना तुम्ही पुरविलं आणि म्हणून जीवदान वानराला मिळालं. म्हणून तुम्ही असताना सगळ्यात श्रेष्ठ असताना बुद्धिमत्ता वरिष्ठ राजा असे असणारे वानर हनुमंताचं स्तवन करू लागले.
धन्य जीवित्व हनुमंता, शुद्धी आणली तत्वता, हर्ष सांगावया रघुनाथा, उल्हासता अंगदा.
धन्य धन्य असताना हनुमंता सीतेचा शोध आणलाय तुम्ही, पण असताना ज्या जेवढं काही आम्हाला सांगायचं तेवढं सांगत नाहीत, काहीतरी लपवितात. पण असताना कुळी कन्या पुत्र होते जे सात्विकतेचा हार्विक मला वाटतोय, आनंद वाटतोय. कसे असं असताना देवाला त्याचं सुद्धा नवल वाटतं. कसे मला तयाचं हार्विक वाटे देवा जसे असणारे असे सात्विक लेकरं निघल्यावर, सात्विक असताना सुसंस्कारिक निघल्यानंतर आणि बारीक लहान वयात लहान वयामध्ये असं जर वाचलं का तयाचं हार्विक वाटे देवा वपडी करायला वाटल, याच्यात नवल नाही, देवाला वाटल, हनुमंताला वाटल, रामाला वाटल, असं कौतुक या बाळाचं.
तव बोलिला जांबवंत, निधडा वीर हा हनुमंत, कैसेनी भेटला लंकानाथ, युद्ध कंदनार्थ का झाला.
त्यावेळेस असताना हे म्हातारा उठलं, म्हणजे हे नाही हा. <laughs> हे म्हातारा उठलं कोण? जांबीवंत. आणि जांबीवंत उठल्यावर असताना ते सांगितलं, हनुमंता तुम्ही सगळं असताना खरं सांगतात, खरं सांगतात, पण मात्र जे काही आम्हाला ऐकायचंय लंकेमध्ये घनघोर असताना युद्ध झालंय हे आम्हाला पुन्हा तुमचं असताना मुखातून ऐकायचंय, पण तुम्ही काही सांगत नाही. तर तुम्ही असं सांगावा की लंकेमध्ये कसं युद्ध झालंय, तुम्हाला जे जखमा झाल्यात, तुम्हाला जे असताना खुणा झाल्यात, वज्र जे असून असताना अंगावर वन झालेत, आणि तरी सुद्धा असताना तुम्ही आम्हाला युद्धाच्या कथा सांगत नाहीत, जीवनाच्या यथा सांगतात, सीतेच्या यथा सांगतात, पण खरं काय दडवितात. म्हणून तुम्हाला मी म्हातारा माणूस हात जोडतो, पाया पडतो, विनंती करतो, तुम्ही काय करा.